आपणा सर्वांना माहितीच आहे की दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपमध्ये सहाय्यकामार्फत पिकांची नोंदणी सुरू आहे. पण बऱ्याच वेळा गावचे ग्राम महसूल अधिकारी यांना संभ्रम होतो की एखादा सहाय्यक बदलायचा असेल किंवा सहाय्यकाने नवीन नोंदणी केली असेल तर त्याला मान्यता कुठून द्यायची आहे, कारण ते मोबाईल ॲपवरती जातात. मोबाईल ॲपमध्ये तलाठी लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तिथून त्यांना लॉग इन करता येत नाही आहे. पण त्यांनी कुठून लॉग इन करायचे आणि सहाय्यकांना कुठून मान्यता द्यायची याबद्दल मी आज सविस्तर माहिती सांगणार आहे. सुरुवातीला आपल्याला ह्या वेबसाईटवर जायचं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला एक रेड क्रॉस बटन दिसतंय, या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हा असा इंटरफेस येईल, त्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी या टॅबवरती क्लिक करायचं आहे रेडिओ बटनला. त्याच्यानंतर आपला विभाग निवडायचा आहे, आपला सेवार्थ I D टाकायचा आहे व आपला सेवार्थ I D टाकल्यानंतर ओ टी पी जनरेट या बटनवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला इंटरफेस होईल, तुम्ही तिथून ॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट करू शकता. तर सहाय्यकाला मान्यता देण्याची प्रक्रिया ही होती. तसेच एखाद्या शेतकऱ्याची पीक पाहणी झाली का नाही झाली किंवा एखाद्या गावातली पीक पाहणी किती प्रमाणात झाली हा एम आय एस आपल्याला कुठे पाहायचा आहे व त्या गावची पीक पाहणी किती प्रमाणात झाली हे कुठे बघण्याचे आहे हेही या सेशनमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही जाणून घेता की त्या गावची पीक पाहणी किती झालेली आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहाय्यकामार्फत पिकाची नोंदणी करायची आहे आणि डिजिटल क्रॉप सर्वे या मोबाईल ॲपमधून शंभर टक्के आपल्याला पिकाची नोंदणी करायची आहे. आणि जर तुमच्या काही आणखीन अडचणी समस्या असतील तर कृपया मला कॉमेंटमध्ये कॉमेंट कळवा. परत मी येईल अशाच एका नवीन माहितीसाठी, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.